अन्वी घाटगे पाच वर्षाच्या चिमुरडीने बारा हजार पाचशे फूट उंच केदारकंठा शिखर शिवजयंतीनिमित्त सर केले. हिमालय पर्वत रांगेतील केदारकंठा उत्तराखंड राज्यातील हे समुद्रसपाटीपासून बारा हजार पाचशे फूट उंचीचे बर्फाच्छादित शिखर. तेथील तापमान पंधरा अंश सेल्सिअस आहे. अशा तापमानात पाच वर्षाच्या अन्वी घाटगे यांनी कोल्हापूरच्या छोट्या गिर्यारोहकाने शिवजयंती दिवशी सर करून शिवध्वज फडकवला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन केले. केदारकंठा शिखर चढाई करून परत साकी येथे पाचव पोचवणारी अन्वी सर्वात लहान गिर्यारोहक आहे. अन्वी हिचा सहावा जागतिक विक्रम आहे. लवकरच याची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड आहे. अन्वीला याबाबत विक्रमाबाबत शिवा ॲडव्हेंचर्सचे संस्थापक प्रमोद राणा, युवा बलचे तेजस चिवकाटे यांनी प्रमाणपत्र दिले आहे. यावेळी प्राध्यापक अनिल मगर, प्रशिक्षक व आई अनिता घाटगे, वडील चेतन घाटगे, मनोज राणा आदी सहभागी होते. मुलीला मुलांप्रमाणे वागवले पाहिजे, कुठेही मुलीला कमी समजू नये याचे उदाहरण म्हणजे अन्वी घाटगे आहे. या गिर्यारोहकाला घडवणाऱ्या मातेला त्रिवार सलाम. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी गोपाळ.